नमस्कार, संगीता ढोले रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या ukadiche modak kase banvayche आणि त्याची उकड कशी काढून घ्यायची. मोदक एकदम छान बनण्याचे प्रमुख कारण म्हणजेच त्याची आपण उकड ही एकदम छान आणि मऊसूद अशी केलात तर मोदकसुद्धा त्याचे खूप छान बनतात. मी इथे काही टिप्स देणार आहे, त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. माझ्या रेसिपीच्या खाली तुम्हाला सबस्क्राईबचं बटन दिसते, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबस्क्राईब झाल्याच्या नंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटनसुद्धा दिसते, त्यालासुद्धा क्लिक करायचे. त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवातीला मोदकचं सारण बनवून घेऊया. त्यासाठी कढई गरम केली आहे, त्याच्यामध्ये मी इथे 2 चमच तूप टाकून घेणार आहे.
तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये चव टाकून घेऊयात. खरं तर तुपाची गरज लागत नाही, नारळामध्ये त्याचंच तेल निघत असतं.
आता मी सुरुवातीला 1 वाटी इथे खोबरचा चव टाकून घेते. आता त्यानंतर मी इथे गूळ घेतला आहे. खोबरच्या अर्ध्या प्रमाणामध्ये इथे गूळ घेतलेला आहे, हा पण इथे आपण टाकून घेऊयात.
तुम्ही गुळाचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता. इथे गॅस थोडासा मीडियम करून घ्यायचा आहे. जोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत गॅस मीडियमच करून घ्यायचा आहे. आता याला 4 ते 5 मिनिट छान असं फ्राय करून घेऊया. त्यामुळे ह्याच्यामधील ओलावा कमी होईल आणि मोदक छान असे भरता येतात. त्याचबरोबर गूळ आणि खोबरचा किस एकजीवसुद्धा होतो. आता इथे इलायची पावडर टाकून घेऊया. इलायची पावडरमुळे छान असा स्वाद येतो,
त्यामुळे मी इलायची पावडर इथे शेवटी टाकून घेतलेला आहे. आता ह्याला अशा पद्धतीने आपण थोडं मिक्स करून घेऊया.
हे सारण आता छान असं परतलं आहे. बघा, ह्याच्यामधला ओलावा सुद्धा कमी झालेला आहे.
आता मी सर्वात शेवटी इथे थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेत आहे.
सारण बनवून तयार झालं आहे. याला आता थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण मोदकाची उकड काढून घेऊया. उकड कशी काढायची ते बघूयात. त्यासाठी मी इथे 1 वाटी भरून पाणी घेतलेलं आहे.
आता यामध्ये टाकायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. त्याचबरोबर मोदक छान मऊसूद व्हावेत म्हणून इथे मी 1 चम्मच तूप टाकून घेत आहे. आता या पाण्याला छान अशी उकळी काढून घेऊयात. जेवढा आपण 1 वाटी पाणी वापरलं होतं तेवढ्यासाठी 1 वाटी आपण हे तांदळाचं पीठ वापरणार आहोत, म्हणजेच सम प्रमाणामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. बघा पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण आता हे पीठ असं टाकून घेऊया आणि ह्याला काय करायचं आपल्याला थोडंसं असं हलवत राहायचं आहे. बघा याच्यामध्ये व्यवस्थित असं आपण ह्याला इथे हलवून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने छान असं आपल्याला ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी इथे गॅस बंद करून घेणार आहे. एक झाकण ठेवते आणि 20 मिनिटांसाठी आपण ह्याला असंच ठेवणार आहोत. 20 मिनिट झालेले आहेत. बघा उकड छान झाली आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेते. आता उकड मी या प्लेटमध्ये काढून घेते.
आता उकड थोडीशी कोमट झालेली आहे. याला छान असं मळून घेऊया. जसं आपण कणिक मळतो किंवा भाकरीचं पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला ही उकड इथे मळून घ्यायची आहे. जेव्हा उकड छान अशी मळून घेतली तर ह्याचे मोदकसुद्धा खूप छान होतात आणि मोदक करताना चिरतसुद्धा नाहीत. 8 ते 10 मिनिट इथे उकडला छान असं मळून घेतलेलं आहे. कसं ओळखायचं पुरेशी उकड मळली आहे का नाही, बघा एक गोळा करून बघूयात आपण अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही अशी पारी तयार करताना ती कुठेही चिरत नाही, म्हणजे उकड इथे छान अशी मळून घेतलेली आहे.
मोदक बनवण्यासाठी मी हा साच्याचा वापर करणार आहे. बघा ह्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता मी ह्याला सुरुवातीला इथे थोडंसं असं तेल लावून घेत आहे. थोडंसं असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं. आता हा आपण असा बंद करून घेऊया. आता या साच्यामध्ये मी अशा पद्धतीने गोळा करून घेतलेला आहे, तो ह्याच्यामध्ये असा टाकून घ्यायचा आतमध्ये.
अशा पद्धतीने. आणि ह्याला थोडंसं असं अंगठ्याच्या साहाय्याने किंवा असं बोटाच्या साहाय्याने आपण थोडंसं प्रेस करून घ्यायचं. बघा, थोडंसं ह्याला दाबून दाबून आणि व्यवस्थित असं साच्यामध्ये प्रेस करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे खूप असं जाडसर पण करायचं नाही आहे आणि प्रेस करत राहायचं आतमधून, म्हणजे हे राहिलेलं पीठ काय होते हे असं बाहेर येईल. इथे व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे सारण भरून घेऊयात. सारण भरताना काय करायचं, अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये असं आपण आतमध्ये टाकायचं आहे, पूर्ण भरून टाकायचं. हे असं थोडंसं दाबून घ्यायचं. जेवढं तुम्ही सारण जास्त भराल तेवढं मोदक छान लागतात. हे बघा, असं ह्याला आत पाठीमागून थोडंसं असं बनवून टाकायचं इथे व्यवस्थित अशा पद्धतीने. आणि हे बाकीचं राहिलेलं पूर्ण आपण इथे काढून घेऊयात. काढून झाल्याच्या नंतर बोटाने ह्याला थोडंसं असं दाब द्यायचा. बघा अशा पद्धतीने इथं जो जॉईंट आहे ह्याच्यावरून आपण असं ह्याला थोडंसं अलगद असं काढायचं. बघा काय मस्त आपला इथे मोदक बनलेला आहे. बघा त्याला हे लाईन पण बघा एकदम छान दिसतात. काढून घेऊया, दाखवते तुम्हाला. वाव, एकदम मस्त. ह्या साच्याची साईज थोडी मोठी असल्यामुळे इथे मोदक खूप असे मोठा झालेला आहे आणि दिसायला पण काय सुरेख दिसतोय. वा, खूपच मस्त.
अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे मोदक करून घेणार आहे.
बघा इथे मी सगळे मोदक अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. आता आपण याला वाफवून घेऊयात.
आता याला वाफवण्यासाठी मी इथे इडली पात्र घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी मोदकला वाफवून घेण्यासाठी केळीच्या पानाचा वापर केलेला आहे. तुम्ही ह्या ठिकाणी पांढऱ्या शुभ्र कपड्याचा सुद्धा वापर करू शकता. आता यावरती मी हे मोदक असे ठेवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने सगळे मोदक आपण इथे इडली पात्रामध्ये ठेवून घेणार आहोत. तुम्ही इथे चाळणी सुद्धा वापरू शकता. चाळणी जर वापरले तुम्ही तर त्याला तेल लावून घ्यायचं.
आता याच्यावर मी झाकण ठेवते. झाकण लावून आपण इथे मस्त याला 15 ते 20 मिनिटं छान असं मोदकला वाफवून घेऊयात. मी इथे गॅसला मिडियमच ठेवलेला आहे. मिडियम गॅसवरच आपण इथे वाफवून घेणार आहोत. आता इथे 15 मिनिट झालेले आहेत, चेक करूया. वाव, मस्त, खूपच छान आपले इथे मोदक वाफून झालेले आहेत. बघूया,
मोदक काढून घेऊयात. वाफवताना केळीच्या पानावर मोदक वाफवायला ठेवले होते, त्यामुळे ते चिटकलेले नाहीत, अगदी व्यवस्थित असेच निघतायत. बघा तुम्ही कसे छान पटापट निघतायत आणि दिसायला सुद्धा काय सुंदर दिसतात, एकदम मस्त. एक वाटी तांदूळ घेतले होते, त्यामध्ये एवढे सारे मोदक बनवून झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बनवा आणि खा.